तिरंगा यात्रा सुरू झालेली आहे. आज पालघर जिल्ह्याच्या ठिकाणी ही तिरंगा यात्रा समाप्त होताना उपस्थित ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत, खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, आमदार हरिश्चंद्रजी भोये, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधू भगिनींनो, आपला देश अनेक धर्म, जाती, पंथ, वर्णांनी त्या ठिकाणी अखंडता ठेवून त्या ठिकाणी यशाची वाटचाल करत असताना काश्मीरमध्ये ज्या निष्पाप सहलीला गेलेल्या लोकांना अमानुषपणे त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्यानंतर हा देश म्हणजे देशातले सर्व नागरिक गंभीर झाले. सगळ्यांना खात्री होती की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं मंत्रिमंडळ आणि आपल्या सैन्याचे, ज्याला वायुदल, पायदल आणि नौदल, हे निश्चितपणे पाकिस्तानला धडा शिकवतील आणि त्या पद्धतीनं पाकिस्तानच्या विविध असलेल्या हवाई पट्ट्या उद्ध्वस्त केल्या, त्यांनी केलेले हल्ले परतवून लावले. त्यामध्ये चीनचे काही शस्त्र होते, काही इराणची होती, काही तुर्कस्तानची होती आणि या शस्त्रांचा बिमोड करून भारतीय यंत्रणा किती सजग आहे, किती सामर्थ्यवान आहे याचं दर्शन जगाला दिसलं. खरं म्हणजे ह्या पार्श्वभूमीवर सैन्यानं केलेलं जे धैर्यानं दिलेलं जे एकूण तोंड, त्याला एकूण धडा शिकवण्याची भूमिका घेतली आणि त्या सैनिकांचं कौतुक करण्यासाठी ही तिरंगा यात्रा आपण काढलेली आहे. आज पालघर या ठिकाणी आपण या यात्रेची समाप्ती करत असताना भरत राजपूत, खासदार सावरा आणि आमदार भोये यांनी सांगितल्याप्रमाणे हा देश धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन देशाची अखंडतेकरता एक झालेला आहे आणि भविष्य काळामध्ये तो असा राहणार आहे. देशावर असा प्रसंग येऊ नये, पण ज्या वेळेला प्रसंग येईल त्यावेळेला देशातील जनता याच जिद्दीनं, याच ताकदीनं, तेजानं, गतीनं आणि प्रकाशमान होऊन त्या ठिकाणी उतरेल हा विश्वास व्यक्त करतो. आपण आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथं आल्यात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.